लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरासह जिल्हाभरातून तडीपार करण्यात आलेला सराईत गुन्हेगार हा चोरीचे मोबाईल घेऊन विक्री करण्यासाठी आलेला असताना गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला शिताफीनं जाळ्यात घेतलं. असिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत नानावली भागात एका घराच्या खिडकीचे गज कापून काळ्या याने रात्रीच्या सुमारास आतमध्ये प्रवेश करत 4 मोबाईल लंपास केलेले होते. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 1 कडून केला जात होता. शाखेचे अंमलदार मुख्तार शेख यांना काळ्या हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळालेली होती. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना याबाबत कळवले. सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या पथकानं शिवाजी चौकात साध्या वेशात सापळा रचला. या ठिकाणी काळ्या आला असता त्यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे चोरीचे 3 मोबाईल हस्तगत करण्यात आले. त्याच्या विरुद्ध यापूर्वी देखील पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. यावेळी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी त्यास पोलीस आयुक्तालय आणि नाशिक ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतून तडीपार केलेलं होतं. मात्र तरी देखील तो परिसरात वावरत होता. Bureau report, Nashik news, Nashik.